नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलवर मराठीवर आपल्या मनापासून स्वागत आहे. श्री गणेशोत्सव 2025च्या अंतर्गत आपण पुण्यातील नामांकित 5 गणपती बाप्पांचे व्हिडिओ पाहत होतो. आतापर्यंत आपण गणपती बाप्पाच्या उत्सवामध्ये एकूण पुण्यातील नामांकित 4 गणपती बाप्पांचे व्हिडिओ बघितले आहेत. आज पुण्यातील नामांकित पाचवा गणपती केसरीवाडा गणपती या गणपती बाप्पाची इत्यंभूत माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहणार आहोत. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नेमकं आजच्या गणपती बाप्पाची माहिती काय आहे, तो गणपती बाप्पा कुठला आहे आणि त्याचा पूर्व इतिहास काय आहे, या सर्वांची माहिती आपण आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. गणेश उत्सवाच्या काळामध्ये आपण विविध प्रकारचे गणपती बाप्पांची माहिती देणारे व्हिडिओ पाहिले. पुण्याचा दगडूशेठ हलवाईचा गणपती, मुंबईचा प्रभादेवीचा सिद्धिविनायकाचा गणपती, मुंबईचा लालबागचा राजा, नवसाला पावणारा लालबागचा राजा, तसेच अष्टविनायकातील 8 भाग, विविध प्रकारच्या अष्टविनायकातील 8 भागांच्या माध्यमातून आपण गणपती बाप्पांचे दर्शन आपल्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसारित केलेले होते. तसेच गणपती बाप्पाला दुर्वा का वाहतात, दुर्वा वाहण्यामागचे हेतू काय, शास्त्र काय, याचा व्हिडिओ देखील आपण अपलोड केला होता. गणपती बाप्पांचे दर्शन पुण्यामध्ये करायचे असेल तर नेमके कोणत्या मंडळांना भेटी द्याव्यात, त्या मंडळांची माहिती, तसेच त्या मंडळातील कोणते सजीव आरास देखावे सादर केलेले आहेत त्यांची माहिती देणारा व्हिडिओ आपण सादर केला होता. गणपती बाप्पांच्या एकूण 4 हात आहेत, या 4 हातांची माहिती काय, या हातांचे नावं काय, अशी एकूण गणपती बाप्पांची माहिती देणारे ट्रेंडिंगचे व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करत होतो. त्याला तुमचा अत्यंत उदंड असा प्रतिसाद लाभला, त्याबद्दल श्री गणेश भक्तांचे मनापासून आभार. आजचा गणेश उत्सव 2025चा शेवटचा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त गणेश भक्तांपर्यंत शेअर करा. पुण्याचा नामांकित गणपती बाप्पा, पुण्यातील मानाच्या 5 गणपती बाप्पांपैकी आजचा शेवटचा आणि पाचवा मानाचा गणपती आहे केसरीवाडा गणपती. या गणपती बाप्पाचे स्थळ हे नारायणपेठ पुणे येथे स्थित हा गणपती बाप्पा आहे. लोकमान्य टिळकांच्या केसरी या संस्थेचा हा गणेशोत्सव आहे. हा गणेशोत्सवाला सुरुवात इसवी सन 1894 पासून सुरुवात झालेली आहे, ते आजतागायत चालू आहे. हा गणपती धार्मिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या महत्त्वाचा गणपती मानला जातो. गणपती बाप्पांची मूर्ती अगदी साधी पण अत्यंत आकर्षक व देखणी स्वरूपात आहे.
पुण्याच्या सांस्कृतिक वारशाचे प्रतीक म्हणून या गणपती बाप्पाची ओळख आहे. मानाच्या गणपती बाप्पाला श्री गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या वेळी पाचव्या क्रमांकावर या गणपती बाप्पांचे विसर्जन केले जाते. म्हणजेच पुण्यातील मानांकित मानाचे 5 गणपती विसर्जन झाल्याशिवाय कुठल्याही सार्वजनिक मंडळाचा गणपती विसर्जन होत नाही, अशी पूर्वीपासून चालून आलेली परंपरा आजतागायत चालू आहे. तसेच अशा रीतीने गणेश उत्सव 2025च्या निमित्ताने आपण पुण्याच्या मानांकित मानाचे 5 गणपती बाप्पांची मालिका आपण पाहिलेली आहे. पहिला गणपती होता कसबा गणपती, दुसरा गणपती होता तांबडे जोगेश्वरी गणपती, तिसरा गणपती होता गुरुजी तालीम गणपती, चौथा गणपती होता तुळशीबाग गणपती आणि पाचवा गणपती होता केसरीवाडा. म्हणजे आजचाच व्हिडिओ आपण केसरीवाडा गणपती बाप्पांची माहिती पाहिलेली आहे. अशा रीतीने गणेशोत्सवाच्या या आनंद आणि उत्साहाच्या पर्वाची सांगता करताना नक्कीच विसर्जनाच्या दिवशी खूप भावूक क्षण असतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील गणेश उत्सव अगदी गुण्यागोविंदाने पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील साजरा झाला आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा अत्यंत उत्साहाने आणि आनंदाने आपण गणेशोत्सव साजरा केला होता. आजचा मानाचा पाचवा गणपती बाप्पा आपण हा व्हिडिओ काढण्यात खूप उशीर झाला होता, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. तसेच गणेशोत्सवाच्या काळामध्ये आपण दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल मी तुमच्या मनापासून आभार मानतो. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला पहिल्यांदाच आले असेल तर पहिले चॅनल सबस्क्राईब करा. अशा रीतीने श्री गणेशोत्सव 2025 हा यंदाचा शेवटचा गणपती बाप्पांचा लाँग व्हिडिओ होता. आपण दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल मी आपला ऋणी आहे. श्री गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणेशोत्सवाच्या काळामध्ये विविध प्रकारच्या गणपती बाप्पांच्या शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ तसेच माहितीपर व्हिडिओ यांना तुम्ही दिलेल्या प्रचंड प्रतिसादाबद्दल मी तुमचा आभारी आहे. चॅनलला जर पहिलेच आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपला यूट्यूब चॅनल हा शैक्षणिक, सामाजिक तसेच क्रीडा क्षेत्रातील नाविन्यपूर्ण लोकांची, क्रीडापटूंची माहिती देणारा हा यूट्यूब चॅनल आहे. तसेच स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत मार्गदर्शन तसेच फॉर्म भरण्यापासून फॉर्म फिलअप करेपर्यंत फॉर्मची शेवटची तारीख असे एक ना अनेक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण प्रसारित करीत आलेलो आहेत आणि यापुढेही करणार आहोत. आता यापुढे विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना तलाठी भरती, पोलीस भरती आणि शिक्षक भरती या तिन्ही महत्त्वाच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या स्पर्धा परीक्षा यांची माहिती देणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आता अपलोड होणार आहे. त्यामुळे तुम्ही जर स्पर्धा परीक्षा, शिक्षक भरती, तलाठी भरती आणि पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आपल्या चॅनलवरती आता नवीन नवीन मराठी व्याकरणाचे तसेच इत्यंभूत माहिती देणारे व्हिडिओ येणार आहे. चॅनलला जर पहिले आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करत जा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट नोंदवा. तुमच्या स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांसाठीही अत्यंत चांगला असा यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ काढण्याचा मी प्रयत्न करत असतो. तसेच आता शिक्षक भरती येत्या 2 महिन्यांवरती येऊन ठेपलेली आहे. त्या दृष्टीने अभ्यास कसा करायचा, स्पर्धा परीक्षांची तयारी कशी करायची, गट ब गट क ची सरळ सेवा यांची तयारी कशी करायची, फॉर्म्युला अभ्यासाचा कसा असायला हवा, नियोजन कसं असावे, वेळेचे मॅनेजमेंट कसे असावे, कोणत्या नोट्स वापराव्यात, कोणत्या विषयाचा अभ्यास कसा करावा. आता 23 नोव्हेंबर 2025 रोजी टेट परीक्षा येणार आहे. त्या दृष्टीने आपण विविध प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तसेच स्पर्धा परीक्षांमध्ये तुमची पोलीस भरती येणार आहे, तलाठी भरती ही आता सप्टेंबरच्या एंडिंगपर्यंत येण्याची शक्यता आहे. असे सलग 3 भरत्या येणार आहेत. त्या दृष्टीने आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ अपलोड करण्यास सुरुवात करणार आहे. त्यामुळे स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांसाठी छोटीशी मदत व्हावी या उद्देशानेच आपण हा यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करत जा आणि कमेंट बॉक्समध्ये आपले कमेंट नोंदवत जा, जेणेकरून व्हिडिओ कोणत्या प्रकारचा आहे, आवडला व्हिडिओ आवडला तो आवडला, त्या अजून कोणती नवीन स्पर्धा परीक्षेची जाहिरात आली तर तीसुद्धा आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आपण प्रसारित करत असतो. तसेच क्रीडा क्षेत्रातील क्रिकेटच्या सामन्यांची समीक्षा, भारतीय संघातील खेळाडूंची माहिती, तसेच ट्रेंडिंग व्हिडिओ, एखादे चांगले कार्य कोणत्या खेळाडूने केले घडवले असेल तर त्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण प्रसारित करत असतो. आणि आता लवकरच श्री शारदीय नवरात्र उत्सवाला प्रारंभ होत आहे. उत्सव नात्याचा क्षण आनंदाचा या मथळ्याखाली आपण 9 भागांच्या 9 भागांमध्ये 9 नवदुर्गांचे व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात केलेली आहे. पहिला आपला नवदुर्गांची माहिती होती की ज्येष्ठ साहित्यिका ताराताई भवाळकर यांच्या कार्याचा आणि कर्तृत्वाचा सन्मान होण्यासाठी आपण पहिला भाग प्रसारित केलेला आहे. त्याला सुद्धा उद्दंड प्रतिसाद मिळत आहे. दुसरा भाग देखील आपण प्रसारित केलेला आहे. आता लवकरच तिसरा भाग ज्येष्ठ गायिका यांच्यावरती आधारित आता भाग येणार आहे. तसेच नवरात्रीच्या उत्सवामध्ये नवदुर्गांचा सन्मान, कर्तृत्ववान महिलांचा सन्मान व्हावा हाच उद्देश ठेवून आपण 9 भाग विशेष महिलांचे प्रसारित करणार आहोत. अशा दृष्टीने चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि नवरात्रीच्या काळात महाराष्ट्रातील 3.5 पीठे कोणती आहेत आणि त्या 3.5 पीठांचा इतिहास काय आहे यांची इत्यंभूत माहिती देणारे व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. सर्वप्रथम आपण नवरात्राच्या काळामध्ये देवी मातेचे शॉर्ट व्हिडिओ तसेच आणि लाँग व्हिडिओमध्ये नऊ भाग विशेष कर्तृत्ववान महिलांचा सन्मान व्हावा याच हेतूने आपण कर्तृत्ववान महिलांची 9 मालिका सादर करणार आहोत. आणि त्यानंतर आपण एक एक 3.5 शक्तिपीठांपैकी एक एक शक्तिपीठांची माहिती ओळख आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. त्यामुळे चॅनलला जर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. धन्यवाद.